नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की रणदिवेंच्या कुटुंबातले सगळे एकत्र आलेले असतात. सगळे ठरवतात की आता नवीन बिझनेस चालू करायचा. आजींनी सगळं ऐकलेलं असतं. आजी बाजूला येतात आणि ऐश्वर्याला फोन लावतात. ऐश्वर्या विचारते, आता काय झालंय? आजी म्हणतात, एक वाईट बातमी आहे, हे रणदिवे नवीन बिझनेस चालू करतायत. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. आपण रणदिवेंना खड्ड्यात पाडायचं बघतोय, पण रणदिवे पुन्हा उभं राहायचं बघतायत. ऐश्वर्या विचारते, म्हणजे नेमकं झालं तरी काय? आजी सगळ्यांचं काय नेमकं बोलणं झालंय ते सगळं ऐश्वर्याला सांगतात. ऐश्वर्या म्हणते, त्या जानकीला जेवढा अडकवायचा प्रयत्न करते तेवढी ती डोक्याला ताप होऊन बसली. पण आता नाही, आता मी असं काही होऊच देणार नाही, त्यांना उभं राहूच देणार नाही, त्यांचा बिझनेस मी चालूच देणार नाही. बघते मी काय करायचं ते. ऐश्वर्या फोन ठेवते. तर रात्री इथे जानकीच्या घरी सगळे एकत्र बसलेले असतात आणि सगळे आपल्याकडे आहे नाही ते सगळे दागिने काढून देतात, आपल्या अंगावरचे दागिने सुद्धा काढून देतात आणि नाना आपल्याकडचे पैसे काढून देतात. नाना म्हणतात, ऋषिकेश आता हे पैसे हे दागिने व्यवस्थित सांभाळून ठेवा, जे आहे ते एवढंच आहे आपल्याकडे, एक एक पैसा एक एक कवडीसुद्धा आता खूप मोलाची आहे. ऋषिकेश म्हणतो, नाना अजिबात टेन्शन घेऊ नका, मी सगळं व्यवस्थित सांभाळतो. ऋषिकेश सगळं सोनं पैसे घेऊन जात असतो. सुमित्रा ऋषिकेशला थांबवते आणि आपल्या गळ्यातलं मंगळसूत्रसुद्धा काढून देते. सुमित्रा म्हणते, हे घे माझं मंगळसूत्र. जानकी म्हणते, आई अहो सगळे दागिने आमचे दिलेत आम्ही आणि पुरेशी कॅश जमा झाली आहे, आम्ही आमचं मंगळसूत्र दिलं नाही आहे, मग तुम्ही का देताय? मी तुम्हाला देऊ देणार नाही आहे, तुमचे आशीर्वादच माझ्यासाठी खूप आहेत. जानकी सुमित्राला पुन्हा गळ्यात मंगळसूत्र घालायला लावते. तेवढ्यात तिथे सारंग येतो. सारंग ऋषिकेशला म्हणतो, दादा माझा शेअर तर राहिलाच ना, तुम्ही सगळ्यांनी मदत केली, आता मी पण मदत करणार. सगळे नाही नाही म्हणत असतात. सारंग आपल्या खिशातून 30,000 रुपये काढतो आणि ऋषिकेशला देतो. ऋषिकेश विचारतो, सारंग तुझ्याकडे एवढे पैसे आले तरी कुठून? सारंग सांगतो की मी माझी बाईक विकली. जानकी म्हणते, भाऊजी असं कसं करू शकता तुम्ही, तुम्ही स्वतःची बाईक कशी काय विकू शकता? सारंग म्हणतो, वहिनी तसं पण मी कुठे जातच नव्हतो ना, बाईक काही कामाचीच नव्हती, दारात पडून होती, धूळ खात होती, पण हो बाईकने चांगली साथ दिली, 30,000 रुपये आले. जानकी म्हणते, तुम्ही स्वकमाईतून पहिली वस्तू घेतली होती, तुमच्या आठवणी होत्या बाईक म्हणजे, आणि ते तुम्ही विकून टाकलीत. सारंगचा त्याग बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी म्हणते, आता या नव्या बिझनेसने आपलं जे जे गेलं आहे ते आपण सगळं परत मिळवणार. सगळ्यांना पूर्ण खात्री असते की जानकी बोलते ती ती करून दाखवणार. सौमित्र विचारतो, वहिनी आपण बिझनेस करायचं ठरवलंय, पण नेमका कुठला बिझनेस करणार आहोत?
जानकी म्हणते, आपण मसाल्याचा बिझनेस करायचा का? म्हणजे कसं आहे ना, आपण आपला उद्योग सुरू ठेवू आणि गावच्या बायकांना सुद्धा रोजगार मिळेल. जानकीची ही आयडिया सगळ्यांना आवडते. तर थोड्या वेळाने जानकी आपल्या रूममध्ये असते आणि लता तिच्याशी बोलायला येते. जानकी विचारते, आई काय झालंय? लता म्हणते, जानकी माझ्या ह्या बांगड्या ह्या ठेव तू, माझ्याकडे आहे ते एवढंच आहे. जानकी म्हणते, आई या सगळ्याची काही गरज नाही आहे, पुरेसे पैसे जमा झाले आहेत. लता म्हणते, नाही ग जानकी, मी बघतीये तुमच्या घरावरती कसं संकट आलं ते आणि या सगळ्याला तू कसं तोंड देतेस, म्हणून हा माझ्याकडून खारीचा वाटा. लता जानकीला म्हणते, जानकी अगं माझं सौभाग्य म्हणजे तुझ्यासारखी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली आणि तुझं दौर्भाग्य म्हणून माझ्यासारखी आई तुला मिळाली. जानकी म्हणते, आई असं काही बोलू नकोस. लता म्हणते, जानकी काय चुकीचं बोलते ग मी? बघ ना, या घरामध्ये मी आले, नाही नाही करायचं ते सगळं केलं, सासू म्हणून तुला त्रास दिला, तुझा छळ केला आणि आता जे घडते ते सगळं माझ्यामुळेच घडते. जानकी म्हणते, आई जो झाला ना तो भूतकाळ होता, तो भूतकाळ आता विसरून जा आणि पुन्हा नव्याने सुरुवात कर. लता जानकीचं कौतुक करते आणि ती स्वतःला दोष देत असते. जानकी त्या बांगड्या घ्यायला नाही नाही म्हणत असते. लता म्हणते, जानकी मी हात जोडते, पाया पडते, अगं जे काही झालं त्याच्यामध्ये माझा दोष होता, माझं गिल्ट कमी करण्यासाठी प्लीज तू या बांगड्या ठेवून घे, खारीचा वाटा समज. तेवढ्यात तिथे माया येते. माया म्हणते, जानकी ताई काकू एवढ्या प्रेमाने देत आहेत ना, मग घ्या ना. जानकी ठीक आहे म्हणते आणि जिथे कपाटामध्ये दागिने ठेवलेत त्या दागिन्यांमध्ये त्या बांगड्यासुद्धा ठेवते. तर इकडे ऋषिकेश नाना सुमित्रा यांच्याकडे येतो आणि नवीन बिझनेस जोमाने स्टार्ट करायचे याबद्दल बोलतो. नाना सुमित्रा ऋषिकेशचं घरातल्या सगळ्यांचं कौतुक करतात. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश जे करायचं ते शांतपणे करा, त्या ऐश्वर्याला चिथवू नका, ती नागिन आहे, उलटून वार करेल ती आपल्यावरती. ऋषिकेश म्हणतो, आई ती ऐश्वर्या आहे, काही केलं ना तरी ती वार करतेच, न थांबता पुन्हा पुन्हा वार करतच राहते. आता सगळे मिळून एकच घाव तिच्यावरती घालू, म्हणजे ती रणदिवेंच्या वाकड्यात कधीच शिरणार नाही. नाना सुमित्राला म्हणतात, सुमित्रा बघतेस ना आपले मुलं एकत्र येऊन कसे सगळे विरोधात उभे आहेत त्या ऐश्वर्याच्या. मला पूर्ण खात्री आहे या संकटावरती आपण मात करू आणि पुन्हा एकदा जोमाने उभा राहू, आपला बिझनेस पण उभा करू. सुमित्रा म्हणते, तुमच्या तोंडात साखर, देव करो हे असंच हो. ऋषिकेश म्हणतो, हो आई हे असंच होईल, आता रात्र खूप झाली, झोपा तुम्ही, मी येतो. ऋषिकेश इथून निघतो. तर रात्री रणदिवेंच्या घरी सगळे झोपलेले असतात. घराचा मेन डोअर उघडाच असतो. मास्क मॅन घरात येतो. घरात कुणी नाही हे बघून तो दबक्या पावलांनी वरती जातो. तो जानकीच्या रूममध्ये जातो. जानकी ऋषिकेश झोपलेलं तो बघतो आणि जानकीच्या कपाटामध्ये दागिने शोधतो.
त्या मास्कमॅनला दागिने सापडतात आणि तो हळूच इथून निघत असतो. तेवढ्यात त्याचा फ्लॉवर पॉटला धक्का लागतो, फ्लॉवर पॉट फुटतो आणि जानकीला जाग येते. जानकी समोर बघते तर मास्कमॅन पळून जाताना दिसतो. जानकी ऋषिकेशला उठवते. ऋषिकेश मास्कमॅनचा पाठलाग करणार तेवढ्यात जानकी मोठ्याने ओरडते. जानकी म्हणते, ऋषिकेश, कपाटामध्ये दागिने नाही आहेत. ऋषिकेश जानकी कपाटामध्ये दागिने शोधतात. दागिने पैसे गायब झाले, त्या चोरले त्याने हे त्यांना कळतं. इथे खाली मास्कमॅन येतो आणि तो धावत जात असताना समोरून माया येते. मायासोबत त्याची धडक होते. माया मास्कमॅनला बघते आणि खूप घाबरते. मास्कमॅन तिथून पळत जातो आणि माया त्याचा पाठलाग करते. जानकी ऋषिकेश धावत खाली येतात आणि मोठमोठ्याने चोर चोर असं किंचाळतात. घरातले सगळेच उठतात, सगळे धावत बाहेर जातात. आजी विचारतात, जानकी काय झाले? जानकी म्हणते, आजी घरात चोर आला होता, कपाटातले सगळे दागिने चोरून घेऊन गेलाय. सगळे कपाळाला हात लावतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या, सयाजी रणदिवेंच्या घराच्या बाहेर उभे असतात. सयाजी म्हणते, आपण एवढ्या रात्रीला का आलो इथे? ऐश्वर्या म्हणते, त्या जानकीचा प्लॅन उलटवून लावायला. तेवढ्यात ऐश्वर्याची नजर समोर जाते. समोरून मास्क मॅन पैसे घेऊन चोरून पळून जाताना दिसतो आणि त्याच्या मागून माया जाताना दिसते. ऐश्वर्या म्हणते, डाडा मी आलेच. इथे माया पाठलाग करत असताना तिचा पाय मुरगळतो आणि ती खाली पडते. मायाच्या हाताला पण लागलेलं असतं. मास्क मॅन मायाला उभं करतो, तिला कुठे लागले का हे बघतो आणि तिथून पळून जातो. माया आपल्या हाताकडे बघत असते. ऐश्वर्या हे सगळं लपून बघते. ऐश्वर्या मनात म्हणते, हे सगळं काय चालू आहे? मास्कमॅन पळत होता, माया पाठलाग करत होती, माया पडली आणि मास्कमॅनने मदत केली, पण या मायाने त्याला पकडलं नाही. असं का केलं असेल? म्हणजे ही माया त्याला सामील आहे. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश मायाला विचारतो, माया काय झालंय? माया म्हणते, माझ्या हातातून तो निसटला, तो गेला निघून. सगळे डोक्याला हात लावतात आणि निराश होऊन घरी परत येतात. नाना विचारतात, ऋषिकेश काय झाले, चोर सापडला? ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, नाही सापडला तो, तो आमच्या हातून निसटला. सुमित्रा म्हणते, म्हणजे याचा अर्थ आपल्या हातातून सगळे दागिने सुद्धा गेले, म्हणजे आता आपल्याकडे काहीच राहिलं नाही. सुमित्राला चक्कर येते आणि ते खाली कोसळते.